हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, आज काय आहे? हा संडे आहे ना रोहन? हाय का रोहन? हाय करते रोहन.
हाय.
<laughs> आज आहे संडे स्पेशल. तर आज संडे स्पेशलमध्ये आहे ना, आज रविवार तर आहेच आणि रोहनचा पण आज रोहनचा वाढदिवस आहे. हा आपला बड्डे बॉय हो आज रोहन. तर आज त्याचा वाढदिवस आहे आणि आज रविवार पण आहे. आणि आज आहे ना त्या निमित्ताने आहे ना संडे स्पेशलमध्ये पण म्हणा आणि रोहनचा वाढदिवस आहे त्याच्यामुळं सुद्धा आज आहे ना आपल्याला बनवायचं आहे मटर पनीरची भाजी. मटर पनीरची भाजी आणि अजून पण काय असेल ते बघा तुम्ही, आता तुम्हाला दिसेल. आणि बाकी अजून आहे ना रोहनचा छोटासा केक आणलेला आहे बरं का. लय गरम होतंय, लय लय गरम व्हायला लागले. रोहनचा आहे ना छोटासा केक आणलेला आहे, तर संध्याकाळी छोटंसं छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे आम्हीच. रवीनाला नाही बोलवलं अजून, माझ्या सासरच्या लोकांना नाही बोलवलं, कुणाला सुद्धा नाही बोलवलं, कारण छोटासा करायचा आहे. छोटासा करायचं म्हणजे कशाला, आपलं नुसतं एक केक आणला आणि ते केक कट करायचा आहे आणि जेवणामध्ये आपलं मटर पनीरची भाजी बनवायची. कारण आता आहे ना लग्न पण जवळ आलेलं आहे पोरांचं, खर्च लई आहे. त्याच्यामुळं सगळा खर्च तवाच बघता येईल नंतर. त्याच्यामुळं आता असं थोडं थोडं लागलंय करायला व्हायला. आज असं आहे बाबा पोराचा वाढदिवस आहे, असं कसं जाऊन द्यायचा ना, त्याच्यामुळं थोडासा आपला केक कटिंग करायची. हां हा, पण तुम्ही सामील आहे ना? आहे ना? हां, तुम्ही येणारच आहेत ना, तुम्ही सामील आहे. तुम्ही असल्यावर काय झालं, सगळीच आहे म्हणायचं. तर चला आता मी दाखवते मी काय बनवते. हा रोहन हाय करते ना?
हाय.
आज वाढदिवस आहे रोहनचा. हां, तर चला, हे बघा मस्तपैकी आज बनवायचं आहे आपल्याला मटर पनीर. तर हे असं वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणा आणि रविवारी म्हणून पण म्हणा स्पेशल. तर आज मटर पनीरची भाजी बनवायची, मस्त राईस बनवणार आहे आणि रोट्या. रोट्या नाही तर पुरी काहीतरी होईलच. चला हे बघा, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि लवंग आणि लाल मिरी, नाही काळी मिरी, हां. आणि ह्या का ह्याच्यासाठी मटर पनीर पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. चला टमाटर राहिले होते, आता टमाटर टाकून घेत्या वाटणात. हां, चला आता हे बघा मस्तपैकी ह्याच्यात टाकते. मसाला तयार झालेला आहे आपला मटर पनीरचा. त्यात मी हळदी, लाल तिखट, मीठ आणि ह्यो मसाला कोणता आहे बघा, हे बघा, ह्यो पनीरचा मसाला आहे. तर हा मसाला टाकणार आहे मी आता थोडासा. बघा टाकला ना. छान गिरवी तयार केलेली आहे. मस्तपैकी मटर पनीर टाकून घेणार आहे आता मी. चला आता हे बघा मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे आपला. बघा आता टाकते मटर पनीर. चला हे बघा अशी भाजी मस्त तयार झालेली आहे. आता बनवते रोट्या, राईस आणि मग बड्डेची तयारी. चला आता हे बघा भाजी हे बघा कशी झाली सांगा हो. अगदी सुखी बनवलेली मस्त अशी. हा भात पण खाऊ शकतो ह्याच्यामध्ये आणि काय म्हणतात ते रोट्या पण. आता बनवायचं तर पुरी होती बरं का. पुरी बनवायची होती पण पोरं म्हणले नको मम्मी पुरी, पहिलेच लय गरम होतंय आणि त्याच्यामध्ये आहे ना तेलाचं नको जास्त. तर हे बघा आता हे असे बनवले, आता रोट्या बनवते. हे काय तवा ठेवलेला आहे. चला आता मस्त रोट्या लागली बनवायला. आणि गोडमध्ये आणलेला आहे रसगुल्ले. रसगुल्ले आहेत बरं का गोडामध्ये. गोड काहीतरी पाहिजे ना, स्वीट स्वीट. मी म्हणलं होतं खीर बनवू का रोहनला, म्हणलं नको मम्मी खीर. आता खीर ते पित्रपाठ चालू आहेत ना, तर ह्यांच्या आज्याचं पित्र आहे ना, तर ते पित्र असल्यामुळं म्हणलं आता परत खीर बनवायचीच आहे मम्मी आपल्याला, राहू दे खीर. तर त्याच्यामुळं आता खीरचं केलं कॅन्सल.
आणि रसगुल्ले आणलेले आहेत. हां, तर ह्या अशा मस्तपैकी हे बघा रोट्या, रोट्या पण झाल्या मस्त टोपलंभर. राईस पण झालेलाच आहे आता. हे बघा, राईसला पण चांगलं फोडण्या हे फुटलंय, काय म्हणतात ते, उकळी फुटलेली आहे. आहे का? राईस व्हायला लागलेला आहे. ह्या का अशा ह्या टोपलंभर आपल्या मस्तपैकी रोट्या झालेल्या आहेत बघा. आहे का? पनीरची भाजी झालेली आहे. आहे का? चला आता हे बघा, आपला मस्त राईस पण तयार झालेला आहे बघा. बासमती आहे बरं का ह्यो. आहे का? तर हे असं प्रकारे स्वयंपाक तर आपला छानपैकी झालेला आहे. तिथं मटर पनीरची भाजी, इथं साधा राईस, इथं टोपलं भर रोट्या. आणि आता बड्डेची तयारी. चला, हाय, नमस्ते, राम राम, राम राम घ्या. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहायचं. हा, तर चला, आज आहे रोहनचा वाढदिवस. हा, तर तुम्हाला सांगितलेलंच मी काय काय बनवलंय वाढदिवसाला. हा, पहिले तर मी तयार झाली बघा, कशी छान तयार झाली बघा. हाय का? अशी तयार झालेली आहे मी. हा, छान वाट. हा, तर चला आता मस्तपैकी रोहनचा वाढदिवसाचं आहे ना, आपण थोडंसं सेलिब्रेशन करायचं. लई नाही करायचं, थोडंसं. तर थोड्याशा सेलिब्रेशनमध्ये आहे ना, तिकडं पड्याल्या रूममध्ये आहे ना एक केक आणलेला आहे. आणि स्वयंपाकामध्ये तुम्हाला माहितीच आहे मी काय बनवलेलं आहे. काय? पनीरची भाजी, मटर पनीर, राईस आणि रोट्या. तर चला आता, हां, चला आता मी दाखवते तुम्हाला. गरम इकडे एवढं होतं आहे बघा, तुमच्या संग बोलता बोलता बघा घाम किती आलाय, लय आलाय ना. <laughs> चला तर मी दाखवते हा तुम्हाला. तर हे बघा, इथं स्वयंपाक बनवलेला आहे मी या काय. आणि आपला मंदिर आणि आपला बड्डे बॉय रोहन. हाय कर दे. खुश हसून असं कसं? आणि हो ऋषी, ऋषी हाय करते बाई.
हाय.
<laughs> ते आहे ना, त्याचं ब्रेसलेट आणि चेन सापडत नाहीये, तर ते हुडकायला लागल्या, ते कुठं ठेवलंय कुठं नाही ते. तर चला आता तुम्हाला दाखवते आपलं. ह्या बघा, बड्डेचं इथं केलेलं आहे असं छोटंसं, हो काही नाही. कारण आता लग्नाचं पण आलेलं आहे पुढं पोरांचं, त्याच्यामुळं काही खर्च केलेला नाही, कुणाला बोलवलेलं नाही आहे. फक्त यूट्यूब फॅमिली, तुम्ही, मी आणि हे परिवार घरातला आणि तुमचा परिवार. तर हो का, असा केक आणलेला आहे.
हाय रोहन नावाचा आर दिसतोय का? आर का नाही दिसत? जाऊ द्या, नसेल दिसत तर. हे का असं छानपैकी मस्त वाढदिवस साजरा करायचा आहे आपला, जसा असेल त्या परिस्थितीने. हां, तर जसं आपलं असेल ना तसं, कारण आता 2-4 महिन्यांनी पोरांचं लग्नाचं पण आलेलं आहे काम. त्याच्यामुळं आपलं थोडंसं साधं. हां, आणि तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना, बस मग काय पाहिजे अजून तवा. हां, तर चला आता त्याचं ती गळ्यातली चेन आणि ते हातातलं ब्रेसलेट सापडत नाही आहे, ती हुडकाय लागले ते आता. आणि गरम बघा किती झालं आहे, हे बघा. हे चला तर आता आता आपण भेटू कवा माहिती आहे का? कवा कवा जेव्हा आपण रोहनचा केक कट होईल ना त्या टायमाला, कारण मग व्हिडिओ आहे ना लय मोठा होतो. हां, त्याच्यामुळं. तर चला, हे का असा रोहन तयार झालेला आहे मस्तपैकी. आणि हा आहे रिशू. ऋषी पण लागलेला आहे चेन घालायला गळ्यात. हा, आणि रोहन हे बघा.
आहे.
चला बसा. आणि हे बघा अशी तयारी केलेली आहे. हे का आजचं गोड तोंड करायसाठी रसगुल्ले, दिवा मस्त असं केलेलं आहे तयारी. तर चला आता सेलिब्रेशन स्टार्ट रोहनसाठी. बघा कसं वाटतंय.
ये फिर काम का लगा रखा है।
हस भी दिया करो कदे पाजी. <laughs> तर चला आता मी आहे ना त्याला ओवळते बरं का. रिशू ले फोन आजा. मग देखो. <laughs> यो पिल्लू माझं देव परमेश्वर.
इंगेन देख लेना मम्मा।
अच्छा, एक मिनिट.
ये थोड़ा सा लगा तो दे मुंह पे उसके।
ओके, चला आता केक कटिंग करायचंय. रिशू, तू पण ओवळ. तू ओवळ.
Happy birthday to you.
Happy birthday to you, है ना?
Happy birthday.
चलो बस. और है ना, मीठा मत खिलाइए ज़्यादा. पहले दो रसगुल्ले एक खाया ना.
बस, बस, बस.
बस बस, राहू दे, केक कट करू दे. हाँ, रुक रुक. अरे, उसका तो मुंह सही है.
मुंह बंद कर लेना.
हाँ, ठीक है, चलो कट कर दे भाई साहब, ले.
नीचे सी हो जाना मम्मी तू, नीचे केक हो गया.
अच्छा.
हाँ.
हाँ. Happy birthday.
इंगेन देख, इंगेन, इंगेन.
हाँ? Happy
इंगेन देख रोहन.
Happy birthday to you.
हाँ.
Happy birthday to you, Rohan.
Happy birthday to you. हाथ अड़ गया, हाथ अड़ गया रोहन का, दूसरे हाथ तक है.
आता तू चालू है ना? उसका भी खिला. तर चला, अशा प्रकारे मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि तुम्ही पण आहे यूट्यूब फॅमिलीला, यूट्यूब परिवारला आपल्या. अरे वा वा, अरे यो दिख है का ना, चमक लाग जा है रिशु. अब दे दे.
जय यूट्यूब फॅमिली सगळ्याला.
<laughs> हां, तर चला, अशा प्रकारे मस्त झालेलं आहे सेलिब्रेशन.
तर चला, हे बघा, असं मस्त सेलिब्रेशन चाललेलं आहे, आहे का? आणि गरम बघा किती होते आमच्या इकडं. हां, तर असा केक कट करणार आहे. बघा गरम.
केक कट कर.
चला, आता भेटू आपण मस्तपैकी जेवण करताना. है ना रोहन? आता जेवायचं, भूक लागली असेल ना? चला, आता भेटू आपण परत हा. आणि कसा वाटला वाढदिवस ते पण सांगा. हा, तर चला, सुरुवात मंदिरापासून. आता हे मंदिरात ठेवायला लागलेलं आहे. थोडासा केक पण ठेवायच्यात. झालं मंदिरचं. आणि या सगळ्यांनी जेवायला. जेवायला तुम्हाला माहितीच आहे, मटर पनीरची भाजी बनवलेली आहे, राईस बनवलेला आहे, रोट्या बनवलेल्या आहेत, संगच रसगुल्लेसुद्धा आहेत. हे बघा. तर आजचं असं थोडंसं सेलिब्रेशन केलेलं आहे. लोणचं पण आहे आंब्याचं. तर चला, हे बघा, आजची मस्त हॅपी बर्थडे. आज रविवार आहे, संडे स्पेशलमध्ये हॅपी बर्थडे आहे रोहनचा. तर त्याच्या निमित्ताने हे बघा, रसगुल्ले, मटर पनीरची भाजी, दही, रोटी आणि राईस. आणि ह्या काही थाळी पण तयार केलेली आहे, एक रोहनची, एक ऋषीची. तर हे आजचं आपलं असं जेवण आहे. हां, आणि हे आहे केक. तर या सगळ्यांनी केक खायला सुद्धा. तर असं जेवण आहे बघा आजचं. पूर्ण दिवस, पूर्ण दिवस आज इथंच गेलेला आहे आमचा. तर घे रे, जेवा रोहन, रिशू. तर चला, अशा प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे. घेऊन जा रोहन. अशा प्रकारे वाढदिवस साजरा झाला आणि गरम, एवढं गरम होतंय ना, एक मिनटं माणसानं एक मिनटं लगेच असा घाम येतो का नाही. आणि एवढं सगळं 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 लय लय घाम येतोय, लय म्हणजे लयच. हा, एवढं गरम होतंय. पाऊस नाही इकडं, पाऊस नाही आहे, अजिबात पाऊस नाही आहे. आणि हे बघा, आता आत्ताशी आवरले सगळं. आता मला नाही माहिती 8 वाजल्यात का 9 वाजल्यात. 8 वाजल्यात का 9 वाजल्यात मला नाही माहिती. तोंड धुतले, सगळं लाल लाल झाले. तर चला, आता सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, बाय. आणि सगळ्यांनी खुश राहा.